Yuva Kranti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकत्याच भारताच्या संरक्षण खात्याने संपूर्ण भारताला उद्देशून एक संदेश जारी केलेला आहे. तो संदेश म्हणजे मॉक ड्रिलचा आणि ब्लॅकआउटचा. काय आहे हा ब्लॅकआउट आणि काय असतं हे मॉक ड्रिल? आज आपण सत्य परिस्थितीच्या घटनांवर आधारित जी टर्म आहे हे आपण समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत गजानन खिटे, ज्यांचा सहभाग कारगिल युद्धामध्ये होता. नमस्कार सर, आपले युवा क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे. आपला सहभाग कारगिल युद्धामध्ये होता, तर त्यावेळेची युद्धजन्य परिस्थिती जी होती, तर त्यातून जो मॉक ड्रिल झाला होता त्याबद्दल आम्हाला थोडं सांगा.
मी भारतीय सेनेमध्ये बावीस वर्ष नोकरी करू आता स सध्या स्थितीला पोलीस दल मध्ये नोकरी करत आहो. भारतीय सेनेमध्ये नोकरी करत असताना कारगिल लढाईमध्ये सहभाग आमच्या बटालियनचा होता. तिथली जी युद्धजन्य परिस्थिती होती त्यावेळेस मग ती अचानकमध्ये घडलेली होती. तिथे पाकिस्तान सैन्यानी त्यांच्या जे दहशतवाद्यांच्या संघटनेनी आणून काहीतरी दारुगोळा बारूद ठेवलेले होते. आपल्या भारतातर्फे एक मेंढपाळ तिथं फिरत असताना त्यांनी पाहिलं की इथं काहीतरी आपल्याला नवीन दिसत आहे. ती परिस्थिती पाहूनच आपल्याला कारगिल लढ्याची एक चाहूल, एक वाट किंवा दिशा दिसली आणि त्यानंतर परिस्थिती इतकी बिकट झाली की अचानकमध्ये युद्धाची तयारी दोन्ही बाजूनी. आणि
त्यावेळेस जो युद्धजन्य परिस्थिती होती, तर मग नागरिकांना सतर्क केलं गेलं, काही मॉकड्रिल तिथे झाल्या, तर त्या कशा प्रकारे होत्या सर?
त्यावेळची मॉकड्रिल ही की जे जम्मू काश्मीर लढाई युद्धाच्या आजूबाजूला जे खेडे गाव आहेत, जिल्हे आहेत, जिल्ह्यामध्ये जे आजूबाजूला छोटी छोटी गावं आहेत, त्या गावांच्या गावातील जनतेला, लोकांना सतर्क करण्यात आले की बाहेर फिरू नका आणि घराम घरामध्ये जी लाईट आहे ती लाईट बंद ठेवा, कमीत कमी लाईटाचा उजेड कम कमीत कमी लाईटाचा उजेड ठेवा आणि मोमबत्तीचा उजेड घेऊ शकता.
जी मॉकड्रिल आहे याचा नेमका अर्थ काय आहे?
मॉक ड्रिल ही की एक अशी युद्धसदृश्य परिस्थितीचा सराव सरावरूपी प्रॅक्टिस आहे. एखाद्या वेळेस आणीबाणी किंवा हवाई जहाज वा मा हवाई स्तरावर युद्धारूपी जे आक्रमण होते त्यामार्फत जो तुमच्या जनतेवरती किंवा आपल्या गावामध्ये, शहरामध्ये किंवा कुठल्याही स्थिती, कुठल्याही भागामध्ये जो मोठ्या प्रमाणात हानिरूपी जो प प्रभाव टाकण्यात येतो त्याच्यापासून बचाव कशा करावा याकरता मॉकड्रिल ही आज भारत सरकारने सर्व जनतेसमोर करण्याचे ठरविलेले आहे. तरी उद्या म्हणजे सात मेला पूर्ण भारत देशामध्ये जवळपास दोनशे चौवेचाळीस जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल करण्याचे ठरविलेलं आहे. आणि मॉकड्रिल ठरव करण्याचे ठरवलं याकरता की मॉकड्रिल रूपीत रूपातच जनतेला युद्ध परिस्थितीचा कसा आढावा, कसा अभ्यास आणि त्यापासून कसा बचाव करावा याबद्दल पूर्व प्रशिक्षण श- सराव, प्रॅक्टिस मिळते.
या अगोदरसुद्धा अशा मॉकड्रिल आपल्या देशामध्ये झालेल्या आहेत का सर?
हो, याआधी पण आपल्या देशामध्ये जवळ मला तरी असं वाटतं की एकोणीसशे एकाहत्तरच्या नंतरची ही सर्वात मोठी राष्ट्रीय मॉक ड्रिल आहे आणि सर्वात मोठ्या युद्धस्तरावरील अभ्यासरूपी ही आहे.
मॉकड्रिलसोबतच जे ब्लॅकआउट ही एक संकल्पना आलेली आहे, तर त्याच्याबद्दल आम्हाला थोडंसं.
ब्लॅकआउट ही संकल्पना अशी आहे की ब्लॅकआउटमध्ये हे पूर्ण अंधारमय स्थिती पाहिजे, जेणेकरून जो हवाई जहाज हल्ला वगैरे असतो किंवा जो आपल्या दुश्मनांना आपला जो ठिकाणा दिसण्याची जी चिन्ह असतात ते त्यांच्यापासून सदृश्य किंवा त्यांना दिसू नये म्हणून ब्लॅक अलर्ट करण्यात येतो.
देशाच्या दोनशे चौवेचाळीस भागा जिल्ह्यांमध्ये हे मॉकड्रिल होणार आहे, त्यात महाराष्ट्राचा सुद्धा समावेश आहे सर?
हो, आणि महाराष्ट्रामध्ये सोळा जिल्ह्यांमध्ये मॉब ड्रिलचा उद्या सराव करण्यात येत आहे.
जे मॉकड्रिल आहे याच्यामध्ये हे जे सामान्य नागरिक आहेत त्यांना युद्धजन्य परिस्थितीची माहिती व्हावी हा उद्देश सरकारचा याच्या मागे आहे. तर या मॉकड्रिलमध्ये कोणाकोणाचा समावेश असणार आहे?
या मॉब ड्रिलमध्ये पोलीस दल, गृहरक्षक दल, अग्निशामक दल आणि इतर जे स्वयंसेवक दल आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत त्यांचा पण सहभाग होणार आहे. आणि माझ्या मते पोलीस दल, स संरक्षक दल, होमगार्ड्स यांच्या जे सूचना दिलेल्या आहेत त्यांच्या सूचनांचे प जनतेने काटेकोरपणे पालन करावे, त्यांना जास्तीत जास्त सहयोग करावा.
तुम्ही काय आव्हान कराल जनतेला उद्या मॉकड्रिलसाठी?
माझी जनतेला एकच आव्हान आहे की जे भारत सरकारने धोरण ठेवलेलं आहे की उद्या जे आपल्या आपल्याला मॉकड्रिल करणे आहे आणि एकजुटीने एक संकल्पने करणे आहे. कॉलेज, शाळा, महाविद्यालय, इतर जागी पण यांचा मोठ्या प्रमाणामध्ये मॉकड्रिलचा सराव होणार, प्रॅक्टिस सराव होणार आहे आणि जनतेने पण पोलीस दल आणि इतर गृहरक्षक दल यांना चांगल्या जास्तीत जास्त सहयोग आणि सहकार्य करावे.
हे होते आपल्यासोबत गजानन खेते सर, ज्यांचा संबंध कारगिल युद्धामध्ये होता आणि आज असलेल्या भारत पाकिस्तानच्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी त्यावेळेसची परिस्थिती, जी मॉकड्रिल झाली, जे ब्लॅकआउट त्यावेळेस झालं, त्याचे अनुभव आपल्याला सांगितले. युवा क्रांती न्यूजसाठी रोहित देशमुख, शेगाव.